आज परत एकदा नवीन उमेद आणि भरभरून जोश घेऊन आमची टीम आली होती वाघापूरला क्रिकेट खेळण्यासाठी. म्हटलं आता या मावळत्या सूर्यासोबत आज आपल्या टीमची विजयाची किरण पण वाघापूरमध्ये सोडून जायचे अशा उमेदीने आम्ही आलो होतो. म्हटलं आता आपण इथं आलो तर आहेच, म्हटलं खेळायचं तर आहेच. मग बिना टाइम वाया घालता आम्ही लगेच एंट्री फी साठी कॉन्ट्री काढायला सुरुवात केली. आणि तेवढं एंट्री फीला कोणी स्पॉन्सर असलं तर बघा बरं आपल्याला. चायला हा अंपायर आत्ता कुठं जाऊन भेटलाय हो आपल्याला. काल आपल्याला टोपी घेऊनच घरी फरार झाला होता. आता इकडे लगेचच आपल्याला पहिल्या मॅचचा टॉस पण झाला आणि नशीब आमच्यावाले सोबत होता आज, कालच्या सारखं नव्हतं, त्यामुळे आम्ही पहिल्या मॅचचा टॉस जिंकलो. आणि आज आम्ही पहिला टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग घेतली आणि बॅटिंग घेतलं आमच्यासाठी चांगलं ठरलं बरं का, कारण की आज आमच्यावाले सगळेच बॅट्समन फॉर्ममध्ये होते. आले का नुसते डगातच गोळ्या मारायचे, म्हणजे बॉल मारायचे. आणि असं नाही का नुसतं डगात मारायचे म्हणजे सिक्सच जायचे, आउट पण व्हायचे बरं का. नाही तर तुम्ही म्हणशाल कुठून इम्पोर्ट केले आज प्लेअर. आता बॅटिंगला आलेले प्लेअर काही मारले जायचे आणि जे वाचले जायचे त्यांच्या हातून समोरच्या टीमचे मारले जायचे. आता आमच्या टीमची बॅटिंग तर एवढी भारी चालू होती ना, असं वाटायचं इथं बसून नुसती त्यांची बॅटिंगच बघत राहावा. आता ह्या मॅच मध्ये ना आमच्यावाल्या टीमचा स्कोर 104 का 5 रन झाला होता 4 ओव्हर मध्ये आणि त्याच्यामध्ये वैयक्तिक 64 रनांचं योगदान हे आमच्यावाल्या प्रवीण भाऊंचं होतं. आता 4 ओव्हर मध्ये आम्ही एवढा मोठा स्कोर उभा केला होता की ती मॅच आमचं जिंकणं फिक्सच होतं आणि असंच काहीतरी झालं, आम्ही ती मॅच जिंकलो. इकडे आपल्याला प्रेक्षक वर्गाचाही पण चांगल्या प्रकारे सपोर्ट भेटत आता आणि अंपायरांचं तर काही विचारायलाच नको. मॅच जिंकल्याच्या नंतर समोरच्या टेकडीवरती जाऊन बसलो आणि तिथून असा काहीतरी व्ह्यू दिसत होता ग्राउंडचा. म्हटलं आता तिथंच बसावं आणि मॅच बघावं. पण इकडे काकड्यांचं नियोजन केलं होतं आपल्या बंधूंनी. म्हटलं आधी पोटोबा मग विठोबा. आता आम्ही इकडे काकड्या खाऊन पोटाची भूक शांत करतो, तोपर्यंत तुम्ही लाईक अँड फॉलो करून घ्या. तुम्हाला लवकरच कळून जाईल आम्ही फायनल मॅच जिंकलो की नाही.